नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासाठी एक खूप छान सुंदर व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती मिळेल. जे नवीन शेळीपालक करत आहेत त्यांच्यासाठी खूप प्रेरणादायी हा व्हिडिओ असणार आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जे बेरोजगार तरुण आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप उपयुक्त व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती आपणाला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ एका तरुणाचा आहे आणि मित्रांनो, तो तरुण शिकलेला खूप आहे, ग्रॅज्युएशन त्याचं पूर्ण झालेलं आहे, ग्रॅज्युएट झालेला तरुण आहे. पण मित्रांनो, परिस्थिती गरीब असल्यामुळे नोकरी किंवा पुढे शाळा तो शिकू शकला नाही. एवढंच नाही तर खूप त्यांनी नाना प्रकारचे उद्योग करण्याचे प्रयत्न केले, पण त्याला कुठेही साथ मिळाली नाही. आणि मित्रांनो, या सर्वांना कंटाळून तो शेवटी शेळीपालनाकडे वळाला आणि या शेळीपालनाच्या माध्यमातून आज त्याची खूप मोठी आर्थिक परिस्थिती आहे ती खूप चांगली आहे आणि खूप मस्त मजेत आहे. तर ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो पहा, तो तरुण आहे, त्याचा तुम्हाला याच्यामध्ये व्हिडिओ पाहायला मिळेल, तो स्वतः पाहायला मिळेल. तर मित्रांनो, त्याची मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचा जो आत्तापर्यंतचा जो जीवनपट आहे, जे जीवनक्रम आहे, त्याच्यामध्ये त्याला किती दुःख सहन करावे लागले, किती कष्ट सहन करावे लागले, किती संकटांचा सामना करावा लागला आणि याच्यातून त्याने मित्रांनो कसं यश मिळवलं, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती आहे, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती मिळेल. नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर बघू शकता मित्रांनो, त्यांनी पहा समोर दिसतं हे शेड कशा पद्धतीचं बनवलेलं आहे. जवळ एक रुपयासुद्धा नसताना आणि एकही गुंठ जमीन नसताना मित्रांनो आज तो जवळपास 25 ते 30 शेळीचं पालन करत आहे. तर तुम्ही म्हणसाल की एकही गुंठा जमीन नाही आणि एकही रुपया जवळ नाही, तरी हा मित्रांनो एवढ्या शेळ्यांचं पालन कसा करतो? तर ही सर्व माहिती पाहूया आपण मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिल्या प्रथम हा मुलाचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, झाल्याच्यानंतर इकडं तिकडं कंपनीमध्ये तो काम करायला गेला. पण मित्रांनो, कंपनीमध्ये जर काम करायचं म्हटलं तर 10 ते 12 हजार रुपये पगार मिळतो आणि त्याच्यामध्ये मित्रांनो हा तरुण पहा समोर दिसतोय तो. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये त्याला 10 ते 12 हजार रुपये पगार मिळायचा आणि जवळपास 12 ते 15 घंटे त्याला मित्रांनो काम करावं लागायचं. आणि एवढं करूनसुद्धा मागे काही शिल्लक राहत नव्हतं.
रूमचं भाडं, खाण्याचा खर्च जर पाहिला तर त्याला एक रुपयासुद्धा मित्रांनो मिळत नव्हता. त्याच्यामुळे मित्रांनो त्यांनी आपलं जे शिक्षण तिथे थांबवलं आणि जी कंपनी होती जायचं ते पण थांबवलं, कारण परिस्थिती खूप गरिबीची आहे. आईवडील सुद्धा खूप गरीब आहेत आणि अशा परिस्थितीत मित्रांनो त्यांनी जो निर्णय घेतला तो शेळीपालनाचा घेतला. तर मित्रांनो खूप संकटांना सामना करून त्यांनी शेळीपालन सुरू केलं. तर पहा शेळीपालन त्याने मित्रांनो कशा पद्धतीने केलेलं आहे. खूप जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी खूप सुंदर माहिती आहे मित्रांनो. बघू शकता त्यांनी लहान पिल्ले घ्यायला सुरुवात केली मित्रांनो आणि त्याच्याकडे पैसे नसताना त्यांनी असेच कंपनीमध्ये जाऊन किंवा इकडे तिकडे रोजाने जाऊन 500, 1000, 500 थोडे थोडे मागं टाकून त्यांनी मित्रांनो ह्या शेळीपालनातून सुरुवात केली. मित्रांनो माणसाच्या मनामध्ये इच्छाशक्ती जर असेल आणि माणसाची काम करण्याची जर ताकद असेल, कुवत असेल तर मित्रांनो कोणताही व्यवसाय अशक्य नाही. आणि तो व्यवसाय मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता या तरुणाने सक्सेसफुल करून दाखवलेला आहे. तर मित्रांनो त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसे नसताना मित्रांनो त्यांनी असे 10-10, 500, 1000 प्रत्येक पगारामधून त्याची हे केलं मित्रांनो, बचत केली. आणि बचत केल्याच्यानंतर सुरुवातीला मित्रांनो त्याने 9-10 पिल्ले आपले 2-2.5 हजाराने खरेदी केले आणि मित्रांनो तेच पिल्लांचं लहानचं मोठं करत करत आज जवळपास त्याच्याजवळ 25 ते 30 सर्व शेळ्या आणि पिल्ले बोकड आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या तरुणाने सुरुवात केली. तर मित्रांनो आता जमिनीच्या बाबतीत मी सांगतो, हा मित्रांनो तरुण आहे नांदेडचा, पण तो आता आलेला आहे वास्तव्यासाठी पुणे जिल्ह्यामध्ये. आणि मित्रांनो तो एका शेतकऱ्याच्या इथं वाट्याने शेती करतो आणि त्याच्याच शेतामध्ये जमीन जास्त असल्यामुळे तिथं मित्रांनो त्यांनी हे छोटंसं आपलं शेळीपालन सुरू केलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो एकही गुंठा जमीन नाही आणि हा तरुण शेळीपालन करत आहे आणि जवळपास त्याच्याकडे आता 25 ते 30 शेळ्या आहेत. आणि या शेळ्यांच्या मार्फत मित्रांनो त्याचं वार्षिक उत्पन्न जवळपास 4 ते 5 लाख रुपये त्याला होतं ह्या 25-30 शेळ्यापासून. पहा मित्रांनो, कष्ट करण्याची जर माणसाची जर दानत असेल तर मित्रांनो व्यवसाय कोणताही सक्सेसफुल नाही आहे. तर मित्रांनो पहा, यांनी सुरुवातीला फक्त एक 10-5 पिल्ले 2-2.5-3 हजारांना खरेदी केले आणि त्याच्यामध्येच लहानचे मोठे लहानचे मोठे करत करत जवळपास 25 ते 30 शेळ्यांची मजल आता गाठलेली आहे. आणि मित्रांनो त्याचं फिरिस्ती शेळीपालन आहे. फिरिस्ती शेळीपालन असल्यामुळं त्याला बाकीचा जो इतर खर्च आहे, शेती नसल्यामुळं त्याचं फिरिस्त शेळीपालन आहे आणि त्याला बाकीचा इतर खर्च नाही, त्याच्यामुळे मित्रांनो त्याचं हे शेळीपालन आहे. बरं आता मित्रांनो याच्या शेळ्यांसाठी पावसाळ्यात शेड कशा पद्धतीने बनवायचं. तर मित्रांनो बघू शकता त्यांनी समोर च्या बाजूला तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये अशा सपराच्या घराच्या छपऱ्या छपऱ्या बनवलेल्या आहे शेळीपालनासाठी आणि त्याच्यामध्ये रात्रीच्या शेळ्या मित्रांनो तो पावसामध्ये किंवा उन्हाच्या काळामध्ये हिवाळ्यामध्ये त्या छपऱ्यांमध्ये बांधतो. आणि मित्रांनो अशा पद्धतीने त्याचं हे शेळीपालन आहे. म्हणजे जे जे त्यांनी ते शेड बनवलेलं आहे मित्रांनो ते एकदम आपल्या गावरान पद्धतीने जर म्हटलं तर एकदम सपराचं, सरमाडाच्या पेंढ्या, लाकडाचं असं बनवलेलं शेड आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो त्यांनी हे 25 ते 30 शेळ्यांचं शेड बनवलं. म्हणजे मेंटेनन्स खूप कमी आहे. पण मित्रांनो जर माणसाची इच्छाशक्ती असेल, माणूस बेरोजगार जरी असेल, आता असे मित्रांनो खूप तरुण आहेत की शिक्षण खूप आहे पण नोकऱ्या मिळत नाही. आणि मित्रांनो जर असं आपण नोकरी शोधायचं जर म्हटलं तर 10 आणि 15 हजाराच्या नोकरीमध्ये काहीच परवडत नाही मित्रांनो. आज विचार करू शकता 15,000 रुपये जरी आपल्याला पेमेंट महिन्याला मिळत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो खूप खर्च आहे. रूमचं भाडंच 3 ते 4 हजार रुपये महिन्याला मित्रांनो भाडं असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण नोकरी करत राहिलो तर मित्रांनो आपली प्रगती कधीच होणार नाही. आणि मित्रांनो तेच ह्या जो तरुण आहे त्याने सिद्ध करून दाखवलेला आहे. एवढा ग्रॅज्युएट झालेला तरुण आहे, पण मित्रांनो तो आज जवळपास एकही गुंठा जमीन नाही, स्वतःची नाही, तरी मित्रांनो तो आज शेळीपालन करतोय आणि 25 ते 30 शेळ्यांचं पालन आहे त्याचं. मित्रांनो त्याचं बोकड पालन पण आहे, बोकड पालन पण आहे. समोर दिसतं ही बोकडांची लाईन आहे मित्रांनो. त्यांनी काय केलं, 2,500-3 हजारांनी बोकड खरेदी केलेले आहेत आणि जवळपास 5 ते 6 महिने मित्रांनो तो हा बोकड सांभाळतो आणि नंतर मित्रांनो ते 2,500-3 हजारांनी घेतलेले बोकड 7 ते 8-9 हजारांनी त्याचे विक्री होतात. म्हणजे जवळपास डबल टिबल त्याला त्याच्यामध्ये इन्कम मिळत आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या तरुणानं शेळीपालन केलेलं आहे. तर जे मित्रांनो बेरोजगार तरुण आहे त्यांच्यासाठी शेळीपालन ही खूप सुवर्णसंधी आहे मित्रांनो. तुम्ही विचार करू शकता, आज मित्रांनो एक शेळी जरी असेल तिला 2 पिल्ले जरी झाले तरी पार नाही म्हटलं तरी 10-15 हजाराचे पिल्ले 3-4 महिन्यामध्ये तिचे सहज होतात. असे आपल्याकडे 10-20 जर शेळ्या असेल तर मित्रांनो नक्कीच आपण 3-4 लाख रुपये आपण वार्षिक उत्पन्न मिळू शकतो. मित्रांनो ते आपण कंपनीत किंवा इतर दुसऱ्याच्या बांधामध्ये 500 रुपये रोजाने जाऊन मिळवू शकत नाही. आणि मित्रांनो इथं व्यवसाय कितीही छोटा असू द्या पण मालक तुम्ही स्वतः असणार आहे. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मित्रांनो हा ग्रॅज्युएट झालेला तरुण. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे पहा त्याचे बोकड खूप छान सुंदर क्वालिटीचे बोकड आहेत. आणि मित्रांनो हे पिल्ले त्यांनी फक्त 2,500 ते 3 हजारांनी 1-2-2.5 महिन्याचे खरेदी केलेले आहे. आणि मित्रांनो त्यांना लहानाचे मोठं केलं. आज हेच मित्रांनो तो 12-13 हजार रुपयांनी विकत आहे.
6-7 महिन्याचे झाल्याच्या नंतर. त्याच्यामुळे मित्रांनो, जर आपण खरंच शेळीपालन जर आपल्याला करायचं असेल तर मित्रांनो अगदी शून्यातून सुद्धा तुम्ही विश्व निर्माण करू शकता. एवढी ताकद मित्रांनो आपल्या विश्वासामध्ये आहे. फक्त आपला विश्वास आपल्यावरती असला पाहिजे आणि आपला विश्वास जर आपल्यावरती असेल तर मित्रांनो तुम्ही पाहिजे ते सक्सेस करू शकता. बघू शकता मित्रांनो, हे पहा शेड कसं बनवलेलं आहे त्यांनी. समोर पहा सपराच्या बारीक बारीक अशा त्यांनी खोल्या काढलेल्या आहेत आणि त्या खोल्यांमध्ये हे शेळीपालन तो करत आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्याच्या इथं आहे त्या शेतकऱ्याची शेळी बरीच शेती खूप मोठी आहे, 15-20 एकर शेती आहे. तिथं मित्रांनो रान बटाईने म्हणजे अर्ध्या वाट्यानं पण तो करतो आणि मित्रांनो तिथं शेळीपालन पण करतो. इतर त्याचे कुटुंबसुद्धा तिथं वास्तव्यासाठी आलेले आहे. आणि जवळपास नांदेड म्हणजे नांदेड ते पुणे जिल्हा जवळपास 1000 किलोमीटरचं अंतर आहे. आणि मित्रांनो आज जवळपास त्याला 10 ते 15 वर्ष झालेलं आहे. तो तरुण मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये येऊन आपलं आर्थिक जे जीवन आहे तो जीवन इथं यामध्ये हे करत आहे, जगत आहे. तर त्याच्यामागे मित्रांनो त्याचा कुटुंब आहे, त्याचा परिवार आहे आणि मित्रांनो खूप चांगल्या प्रकारचं स्थिर स्थावर या इथं आल्यामुळे झालेले आहे. तर मित्रांनो, मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना एकच सल्ला द्यायचा आहे, जे माझे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. शेळीपालनाकडे मित्रांनो निश्चित वळा, खूप छान त्याच्यामध्ये मित्रांनो इन्कम मिळते. फक्त आपण करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत मित्रांनो चांगली असावी. ज्यांना बोकड पालन करायचं आहे त्यांनी मित्रांनो 2, 2.5, 3 महिन्याचा बोकड खरेदी करा, 5-6 महिने तो बोकड सांभाळा. निश्चित तुमचा बोकड तुम्हाला तो 2-2.5 या आणल्याच्या नंतर 3-4 महिन्यामध्ये तुम्हाला डबल पैसे 100% त्याच्यामध्ये मिळवून देऊ शकतो. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मित्रांनो ह्या तरुणाचं शेळीपालन. तर मित्रांनो आज त्याला त्याचं फिरिस्ती शेळीपालन आहे. घरी त्याला शेळ्यांसाठी चारा टाकण्यासाठी एक मूठसुद्धा नाही आहे, कुठं जमीनसुद्धा नाही. पण मित्रांनो पाऊस असो किंवा उन्हाळा असो, थंडी असो, वारा असो, तो ह्या शेळीपालनामध्ये खूप कष्ट घेत आहे. आणि मित्रांनो त्या शेळीपालनाच्या कष्टामधून त्याला त्याचं जो सिंहाचा वाटा आहे तो त्याला मित्रांनो त्याच्यामधून मिळत आहे. तर मित्रांनो आज पाहिलं तर जो शिकलेला तरुण आहे तो मित्रांनो शेळीपालनामध्ये वळायला नको म्हणतो किंवा कष्टाचं काम नको म्हणतो किंवा शेती करणं नको म्हणतो. पण मित्रांनो शेती हा किंवा शेळीपालन हा असा व्यवसाय आहे मित्रांनो की तो तुम्हाला खूप काही देऊ शकतो आणि खूप काही त्याच्यातून मिळू पण आपण शकता. अशा पद्धतीचा मित्रांनो हा शेळीपालन व्यवसाय आहे. आज बरेचसे पाहिलं तर खूप बेरोजगार तरुण आहेत जे ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे पण कामधंदा नसल्यामुळे असेच इकडून तिकडे टुकारवाणी फिरत आहे. तर मित्रांनो त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ बघा आणि ह्या तरुणाचं मित्रांनो तुम्ही अवलोकन करा, याने कशा पद्धतीने शेळीपालन केलेलं आहे याचा नक्की तुम्ही मित्रांनो बोध घ्या आणि आपल्या पुढील आयुष्य जर तुम्हाला मित्रांनो चांगलं सुख समाधानाचं संपत्तीचं जगायचं असेल तर अवश्य मित्रांनो शेळीपालनासारख्या व्यवसायाकडे वळा किंवा अन्य व्यवसायाकडे वळा. पण मित्रांनो व्यवसाय हा नक्कीच तुम्हाला एक दिवस खूप मोठा करू शकतो आणि व्यवसायामध्ये खूप ताकद आहे. आणि हेच मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. एक रुपयाही जवळ नसताना मित्रांनो आज 25 ते 30 शेळ्या त्याच्याकडे आहे. म्हणजे जवळजवळ मित्रांनो 10-15 हजारांनी जरी एक शेळी पकडली तर मित्रांनो आज त्याचं 25 ते 30 शेळ्यांचं जवळजवळ 4 ते 4.5 5 लाख रुपयाचं त्याचं भांडवल आहे. आणि मित्रांनो हे 5 ते 4.5 लाखाचं भांडवल मित्रांनो त्यांनी फक्त एक एक रुपया कमवून एवढं मोठं भांडवल जमवलेलं आहे. तुम्ही बघू शकता लोकांच्या शेतामध्ये 500 रुपये रोजाने काम करून आणि कंपनीमध्ये 10 ते 12 हजार रुपये 15 हजार रुपये महिना कमवून त्याच्यामध्ये मित्रांनो एक एक रुपया त्यांनी साठवून एवढं मोठं मित्रांनो त्यांनी साम्राज्य तयार केलेलं आहे. मित्रांनो माणसाच्या जर जिद्द असेल तर कोणताही व्यवसाय अशक्य नाही आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण, ज्वलंत उदाहरण आहे. तर ह्या मित्रांनो आपल्या ह्या तरुणाचं, बेरोजगार तरुणाचं शेळीपालन बघू शकता. त्याच्या शेळ्या पण छोट्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत, पण खूप छान सुंदर शेळीपालन आहे मित्रांनो. अशा पद्धतीचं शेळीपालन आहे. बघू शकता ह्या सर्व शेळ्या मित्रांनो 2-2.5 हजारांनी लहान बोकड पाठी मित्रांनो त्यांनी बाजारामध्ये खरेदी केल्या आणि मित्रांनो त्यांना सांभाळलं. त्यांच्याच आज मोठाल्या शेळ्या झाल्या आणि बोकड पण झाले. म्हणजे मित्रांनो असा हा व्यवसाय आहे. शेळीपालन असा व्यवसाय आहे की गरिबातल्या गरिबाला सुद्धा खूप श्रीमंत करू शकतो, अशी ह्या शेळीपालन व्यवसायामध्ये ताकद आहे मित्रांनो. आणि तीच ताकद मित्रांनो, तेच मेक आणि त्याचा तो फायदा घेऊन मित्रांनो ह्या तरुणाने हे शेळीपालन चालू केलेलं आहे. जवळपास आज त्याला शेळीपालन सुरुवात करून खूप दिवस झालेले आहे आणि खूप काही सारा त्याला अनुभव या शेळीपालनातून आलेला आहे. तर मित्रांनो आपण सुद्धा अशा पद्धतीनं शेळीपालन करू शकता. आज एक ग्रॅज्युएशन झालेल्या शेळीपालन तरुणाचं मी यशोगाथा आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. तर मित्रांनो आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो हे अशा ह्या तरुणांच्या कार्याला तसं पाहिलं तर सलाम करायला पाहिजे, कारण मित्रांनो परिस्थिती नसतानासुद्धा दुसऱ्या आपल्या जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन असं एवढं साम्राज्य उभं करायचं म्हणजे मित्रांनो माणसामध्ये खूप जिद्द लागते आणि चिकाटी लागते. त्यामुळेच मित्रांनो हे असं शक्य होतं आणि ते मित्रांनो ह्या तरुणाने शक्य करून दाखवलेलं आहे.
तर खूप छान सुंदर त्याचं मित्रांनो शेळीपालन चालू आहे. तर मित्रांनो, आपणालासुद्धा माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, जे माझे तरुण बांधव शेळीपालन करत आहे किंवा करणार आहे किंवा ज्यांची करण्याची इच्छा आहे त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही सुरुवात एक छोटीशी करू शकता. 4-10 नाही तुमच्याकडे 20, 25, 10 हजाराची शेळी घ्यायची ऐपत नसेल तर मित्रांनो साधारणपणे 2,500-3 हजारांनी तुम्ही बाजारामधून चांगल्या क्वालिटीचे पिल्ले सहज खरेदी करू शकता आणि अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही तुमचं शेळीपालन चालू करू शकता किंवा बोकडपालन चालू करू शकता आणि वार्षिक इन्कम लाखो रुपये मिळवू शकता. मित्रांनो, नक्कीच ह्या व्यवसायामध्ये एवढी ताकद आहे आणि ताकद मित्रांनो ती ह्या मित्रानं आपला जो तरुण आहे, जो हा बांधव आहे, यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, हा तरुण नांदेडचा आहे, त्याचं नाव गणेश आहे आणि खूप छान सुंदर असं शेळीपालन करतो. त्याने स्वतः मुलाखत देण्यास नकार दिला आणि मला माहिती सांगितली की दादा मी कॅमेऱ्यापुढे काही सांगणार नाही, पण नक्कीच तुम्हाला माझी सर्व जी जीवनकथा आहे ती मी मात्र सांगत आहे. आणि मित्रांनो, ती जशीच्या तशी जीवनकथा त्याने त्याच्या आयुष्यातली सांगितली, त्याच पद्धतीने मित्रांनो मी आपणासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, माझी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की आपणसुद्धा असा छोटा मोठा उद्योग व्यवसाय सुरू करा. आणि आज तसं पाहिलं तर मित्रांनो खूप वाईट परिस्थिती आहे. लोकांच्या 2-2 दिवस चुली पेटत नाही, यांचीसुद्धा तीच परिस्थिती होती मित्रांनो, 2-2 दिवस चुली पेटत नव्हता. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्की एक कमेंट करून सांगा. नवीन असेल माझ्या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथेच माझा व्हिडिओ मी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.